हॅलो, नमस्ते, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ज्यांना माझा लाईव्ह आवडत असेल, माझे व्हिडिओ आवडत असतील, त्यांनी पटापट पटापट माझ्या लाईव्हमध्ये या. बघा, आता मी स्वयंपाक करत आहे. या बरं, नंतर मग बोलता येत नाही मला, मला वेळ मिळत नाही. आता आली मी थोड्या वेळासाठी, दहा पंधरा मिनिटासाठी लाईव्ह आलेली आहे, तर येऊन जा, बोलूया थोडं. आता मी काय करते, तर मी आता कणिक मळते आहे. मला स्वयंपाक करायचा आहे, भाजी ऑलरेडी झालेली आहे आणि आता मी कणिक मळायला घेतलेली आहे. मुलगी ट्युशनला गेलेली आहे. छान मस्तपैकी आता मी पोळ्या करणार. फुलके तर मला आवडतच नाही बाबा. ते बिना तेलाचे फुलके म्हटलं ना की ते माती खाल्ल्यासारखेच वाटते. आपल्याला आधीपासून सवय पडलेली आहे ट्रायंगलच्या पोळ्या खायची. हा, हॅलो, चॅटचं मेसेज नाही येत आहे. Top message, all message display नाही करत आहे. हॅलो, नमस्कार तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? कणिक भिजवून घेते म्हटलं आधी, पोळ्या करून घेते. बघा, मी छान मस्त मळून घेतली आहे कणिक. हॅलो, नमस्कार. कोण आलंय मला हाय करा ना प्लीज.
बघा माझा हात कसा भरलाय कणकीने. तो बत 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 ब तो बा तो बा. लाईफमध्ये हेच असते. स्वयंपाक उठा, सकाळी उठा, स्वयंपाक करा, कामं करा, घरातली करा, सगळे कामं करा, करा कामं करा, चोवीस तास काम. हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? मी स्वयंपाक करते, या स्वयंपाक करायला. मी हात धुवून घेते. माझा हात बघा कसा कणकीने मळून गेलाय. कोणी मला मेसेजच नाही करत आहे, हाय ना हॅलो. एक लाईक तर करा प्लीज, माझ्या लाईव्हला लाईक करा. आहे लगेच येते, मी हात धुते, ते बेसिंग आहे. ओ मी मोबाईलच्या मागेच आहे, मला लाईक करा. ते हाय, मला हाय म्हणा, थोडंसं बोलूया की आपण थोडं. बघा आले मी. मी तावा घासून घेते थोडासा. आज भांडी घासायची राहिली माझी. बघा मी तवा घेतलाय, आता मी पोळ्या करणार आहे. तुमचा झाला का स्वयंपाक वगैरे सर्वांचा? अरे सगळे गायब? ओ my God, मेसेजेस नाही दिसत आहे मला. प्लीज माझा लाईव्ह लाईक करा एक. जो भी कोई आया हो मुझे लाइक करे, कमेंट करे और मेरे लाइव को शेयर करे. तब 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 बाम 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 बुम ब्रिम ब्राम. तब तब मेरे तब मेरे तब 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 कोई आए कोई जाए, मेरी लाख दुआएं पाए. मैं पिया की गली पे भूल आई रे. हो कोई आए कोई जाए, मेरी लाख दुआएं पाए. पिया पिया की गली पिया छोड़ रे.
काय चाललंय मित्रांनो? कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? मी पण खूप बरी आहे बरं का. तुम्ही कशा आहात ते सांगा मला आधी. येताय जाताय येताय जाताय ना हाय म्हणत ना हॅलो म्हणत ना बोलत ना काही ना काही. सपोर्ट पण नसतो तसा कुणाचा. मी किती लोकांना सपोर्ट करते, बिलकुल मला कोणी सपोर्ट करत नाही. आणि लाईव्ह मध्ये येणं तर दूरच राहिलं. काय माहिती पैसे लागतात का लाईव्हला यायला माझ्या? बाकीच्या लाईव्ह मध्ये खूप धावधाव जाता हो तुम्ही सगळे लोक. गरीबाच्या लाईव्हला कोणी येत नाही देवा, आणि गरीबाला कोणी सपोर्ट पण करत नाही. गरीबाला कोणी विचारत पण नाही. खूप वाईट जमाना आलाय आता. लोकांना सवयी पडल्या दुसऱ्यांचं घ्यायचं पण आपलं नाही द्यायचं. हम्म. दुसऱ्याचं सावटताना दोन्ही हाताना सावटून घ्यायचं आणि स्वतःच द्यायचं असताना असं द्यायचं. असं अशीच गोष्ट आहे लाईक कमेंटची. दुसऱ्याच्या लाईक कमेंट घेताना भडाभड भडाभड घेताय लाईक कमेंट, सपोर्ट घेताय सर्वांचा, आणि दुसऱ्यांना सपोर्ट करायची वेळ आली की धाद साधं लाईव्हला पण येता येत नाही तुम्हा लोकांना. आणि आले कोणी इकून तिकून लाईव्हला तर त्यांचं वेगळंच विचारणं सुरू होतं, जे आपल्याला पटत पण नाही. असे विचारपूस करतात लोक. मग तुम्ही कुठे राहता, कोणत्या एरियात राहता, तुम्ही काय, जशी काय लग्नपत्रिका विचारतात आपली. हा, त्यांना बामणाला भटजीला दाखवायचं असते आपली कुंडली. त्यासाठी कुठे राहता, काय राहता, तुमचं रास काय, तुमचं कास काय, तुमचं पास काय. <laughs> या की लाईव्हला सगळे, मला बोर मारते, कोणीच नाही ते बोलायला माझ्याशी.
इश्क बिना क्या करना यारा, इश्क बिना क्या जीना, इमली से खट्टा इश्क इश्क, इमली से मीठा इश्क. बघा झाली माझी पोळी. पण अजून कोणी लाईव्हला नाही आला, हाय नाही म्हणाला ना बाय नाही म्हणायला कोणी. आजा रे माही आजा तेरा रस्ता निहारू. मला पोळी लाटताना बघायचं मी कशी पोळी लाटते. बघा माझी पोळी, वाव आहे ना छान पोळी. माझा कालचा लाईव्ह बघितला का कोणी? आज कुणालाच वेळ नाही वाटते माझ्या लाईव्हला यायला. म्हटलं चला थोडा वेळ आहे तोपर्यंत पोळ्या पण टाकून घ्यावं, मग थोडा वेळ झाला की मग मला मुलीला पण आणायला जायचं असतं. मी टाइम बघितला, अजून वेळ आहे माझ्या मुलीला मला आणायला जायला ट्युशनवरून. मी पोळ्या कशा करते माहिती आहे का? मी आधी हुंडी घेते आणि हुंडीमध्ये माहिती आहे का मी आधी ते लाटून घेते थोडीशी आणि इथे मग मी तेल भरते. बघा ह्याच्यामध्ये ना मी तेल भरते इथे असं, हां, आणि नंतर मग मी देते का त्याला असं असं करते, मग असं गोल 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 छान जसं आपण पुरण भरतोय ना, पुरण भरल्यासारखी मी अशी पोळी घेते. बघा आता हे झालं मोदक. <laughs> बघा आता झालं मोदक. आता मी ह्या मोदकाला असं दाबून देते प्रेशर. बघा आता झाली गोल हुंडी दिसते. हम्म आता हे गोल गोल मी असं करणार. पोळीची ट्रिक आहे, बघून घ्या. तुम्हाला गोल गोल आवडतात, फुलके आवडतात ना, फुलक्यासारख्या पण तेल लावून. फुलके मी बनवत नाही बिना तेलाचे, मला ते फुलके आवडत नाही. फुलके फालके माती खाल्ल्यासारखं वाटतं बाबा बिना तेलाच्या पोळ्या तर मला.
इचक झाले चप्पा चप्पा करता चले, चप्पा चप्पा करता चले. तेल सांडलं वाटीमधलं. आता तेल सांडलं वाटीमधलं, त्याच्यावरून एक गोष्ट आठवली. बघा, एक प्र एक गोष्ट अशी आहे की तेल सांडलं तर विघ्न टळते म्हणते. मला सांगा, तेल सांडलं तर विघ्न कसं टळते सांगा बरं. अहो, तेल सांडलं तर एका संधीची सोय लागत नाही आपली. एका संधीचं जर तेल सांडलं ना तरी सोय लागत नाही. ह्या गोष्टीची जाण फक्त गरीबाला आहे. गरीबाला विचारा तेल सांडलं म्हणजे काय असते म्हणून. विघ्न असते की पोटाला उपास मार पडते ज्यांच्या घरी एका वेळेची सोय लागत नाही. आपण म्हणतोय श्रीमंत लोक, पैसेवाले लोक म्हणतात जाऊ दे, बला गेली बला टळली, विघ्न टळलं. तेल सांडलं म्हणजे विघ्न टळणं, काच फुटला म्हणजे विघ्न. अरे कशाला अंधश्रद्धा बाळगता तुम्ही? तुमचं इम्पॉर्टंट काम आहे आणि इकडे काच फुटतो आहे आणि तिकडे तुम्हाला खूप महत्त्वाचं काम आहे आणि इकडे काच फुटतोय म्हणून तुम्ही जात नाही महत्त्वाच्या कामाला. हे असे अशुभ कामं सोडून द्यायचीत. अरे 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 अरे, <laughs> आता मला काय अशुभ झालं इथे?